माझ्यासोबत ॲडव्होकेट अरविंद तायडे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय होतं ऑगस्ट महिन्यातलं प्रकरण हे? खरं तर तुम्ही सातत्याने या विरोधात लढा देत आहात. आज अखेर तुमच्या लढ्याला यश मिळालं, गुन्हा दाखल झालाय.
दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:30 वाजल्यापासून हे सगळं प्रकरण सुरू झालं. या पीडित महिलेच्या घरी, पीडित मुलीच्या घरी संभाजीनगरवरून 4 पोलीस येतात. यांना सांगतही नाहीत की आम्ही पोलीस आहोत म्हणून. पोलिसाच्या ड्रेसमध्ये सुद्धा नसतात, त्यांच्याकडे पोलिसाचं असल्याचं ID card नसतं आणि यांच्या घरामध्ये रूममध्ये क्रिमिनल ट्रेसपास केला जातो. आणि त्या ठिकाणी आल्याच्या नंतर या मुलींना स्वतःचं नाव विचारण्यात येतं, स्वतःची जात विचारण्यात येतं. जात माहीत झाल्याच्या नंतर, त्या अनुसूचित जातीच्या आहेत असं माहीत झाल्याच्या नंतर त्यांना जातीवरून हिणवलं जातं आणि हे सगळं प्रकरण त्यांच्या रूममध्ये त्या ठिकाणी घडतं. ते घडल्याच्या नंतर पुन्हा ते पोलीस स्टेशनला येतात. इथून परत 2 पोलीस अधिकारी त्या ठिकाणी प्रेमा पाटील मॅडम आणि श्रुती कडणे मॅडम जातात. परत त्या मुलींना त्या ठिकाणी त्रास देतात. इथं सुद्धा एका सीसीटीव्ही नसलेल्या रूममध्ये त्यांना कोंडून ठेवून तिथं ते किडनॅपिंग केल्यासारखं त्यांना ठेवतात. हे सगळे गुन्हे पोलिसांच्या मार्फत घडत असतात. जेव्हा त्यांना या मुली अनुसूचित जातीच्या आहेत हे माहीत असताना सुद्धा 1 तारखेलाच रात्री या मुली या ठिकाणी येऊन पोलीस स्टेशनला आल्यानंतर FIR दाखल करा, केवळ एवढी मागणी करतात. FIR दाखल होत नाही. 2 तारखेला आम्हाला MLC करण्यासाठी डॉक्युमेंट द्या, MLC केली जात नाही. हे स्वतः ससून हॉस्पिटलला जाऊन पेड MLC करतात आणि मग 3 तारखेला सकाळी 10:30 वाजल्यापासून रात्री 3:30 वाजेपर्यंत पोलीस कमिशनर ऑफिसला बसतात. केवळ आमच्यावर गुन्हा दाखल, आमच्यावर जे काही अन्याय अत्याचार झालेला आहे त्याच्या संदर्भात फक्त FIR दाखल करा, एवढी साधी मागणी असते. त्या ठिकाणी अंजलीताई आंबेडकर असतील, सुजातदादा आंबेडकर असतील, हे सगळे त्या ठिकाणी येतात, तरी गुन्हा दाखल होत नाही. 5:30 वाजता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर झोन 4चे उपायुक्त संभाजी कदम साहेबांशी बोलतात, तरी गुन्हा दाखल होत नाही. आणि उलट आमच्याच कार्यकर्त्यांवर, वकील मंडळींवर, श्वेता पाटील असतील, ॲडव्होकेट परिक्रमा खोत असतील, ॲडव्होकेट रेखा चौरे असतील, यांच्यावर उलट गुन्हा दाखल होतो. म्हणजे ही मगरुरी या ठिकाणी चालणार नाही. हे सगळं असताना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या कायदेशीर मार्गदर्शनाखाली 28 ऑगस्ट 2025 ला आम्ही मेहरबान शिवाजीनगर कोर्टातील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये क्रिमिनल MA 479/2025 नुसार भारतीय नागरिक संहिता 175(3) नुसार एक पिटिशन फाईल होते आणि त्याचं आर्ग्युमेंट 15 सप्टेंबर 2025 लावून 11 नोव्हेंबर 2025 ला त्याचा आदेश येतो की कोथरुड पोलीस स्टेशननी ताबडतोब या 8ही आरोपींच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करावा. आणि या गुन्ह्या
त्यांचं नाव सांगता येते आरोपींचे, तुम्ही ज्या 8 आरोपींविरोधात गुन्हा दाखल झाला त्यांची नावं काय आहेत आणि कुठल्या कलमानुसार गुन्हा दाखल झाला?
ते जे आठ आरोपी आहेत, ते 8 आरोपी जे आहेत ते अमोल कामटे सहाय्यक पोलीस निरीक्षक Chhatrapati Sambhajinagar, Sanjeevani Shinde police constable Chhatrapati Sambhajinagar, Dhananjay Sanap police अधिकारी सायबर विभाग, विनोद परदेशी पोलीस हवालदार छत्रपती संभाजीनगर, प्रेमा पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेच Kothrud police station, Shruti Kadne मपोष Kothrud police station, Sakharam Sanap निवृत्त पोलीस कर्मचारी आणि श्रीमती प्रेमा पाटील, जी प्रेमा पाटीलची मैत्रीण आहे, ती आरोपी आहेत. याच्यामध्ये भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन 310 सबक्लॉज 2, 140 सबक्लॉज 3, 351 सबक्लॉज 3, 74, 333 सारखे भारतीय न्याय संहिता आणि अनुसूचित जाती जमाती 1989च्या कलम 31R, 31S, 31W, 1 2, 18A च्या ह्या कलमा अंतर्गत गुन्हा दाखल या ठिकाणी CR number 318/2025 नुसार दाखल झालेला आहे.
झालेला. अवघ्या काही वेळापूर्वी खरं तर याच कोथरुड पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. ज्या तरुणीसोबत हा संपूर्ण प्रकार घडला ती तरुणी सुद्धा आपल्यासोबत आहे. नेमकं काय झालं होतं, किती पोलीस आले होते आणि त्यांचं तुझ्यासोबतचं वर्तन कसं होतं?
औरंगाबाद पोलीस स्टेशनवरून जवळजवळ 5-6 पोलीस होते. त्याच्यामध्ये कामठे सर, संजीवनी मॅडम, सानप सर आणि असे इतर अजून पण पोलीस होते. दुपारी मी आणि माझी मैत्रीण तिथे रूममध्ये आम्ही आमच्या गोष्टी करत असताना डिरेक्टली आमच्या रूममध्ये घुसले ते. दरवाजा उघडा करून घुसून डिरेक्टली आमच्या रूमची तपासणी त्यांनी केली. आमचे बेडरूम, आमचे कपाट, आमचे बाथरूम, आमचा हॉल, आमच्या हॉलमध्ये लावलेले फोटो, त्याच्यावरून घाणेरडे कमेंट करणं असं त्यांनी सुरू केलं. कसलीच काही त्यांनी माहिती दिली नाही, कोण आहेत, कुठून आलेत, काय आलेले आहेत, सिव्हिल ड्रेसवरती ते होते. आम्हाला कसलीच आयडिया नव्हती की नेमकं आलेत काय आणि काय करत आहेत. हे सगळं त्यांनी आम्हाला म्हणजे कसलीच माहिती न देता त्यांनी हे सगळं तिथे केलेलं आहे. आमच्या कपाटामध्ये आमच्या पर्सनल गोष्टी होत्या, आमच्या इनरवेअर होते, ते त्यांनी आम्ही बाहेर काढलेले, आमच्या पर्सनल डायऱ्या वाचलेल्या आहेत, फोटोज लावलेले आहेत. तर फोटोज वरून त्यांनी आम्हाला LGBTQ कम्युनिटीच्या आहेत का, तुम्ही अशाच आहेत, तुम्हाला बायका पण आवडतात का, तुम्हाला पोरं पण आवडतात का, असं सगळं त्यांनी केलेलं आहे. माझी मैत्रीण होती, तिच्यावरून तू एवढ्या चड्डा घालून तू फिरते का, तुम्ही असंच राहता का, तुम्ही असं एकदम घाणेरडं आणि मानसिक त्रास होईल असं त्यांचं वर्णन होत, त्यांचं सगळं बोलणं होतं.
परंतु तक्रार देण्यासाठी तुम्ही जेव्हा या कोथरुड पोलीस ठाण्यामध्ये आला तेव्हा पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं किंवा त्यांचं तुमच्यासोबतचं वर्तन कसं होतं?
कोथरुड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्याच दिवशी मी आणि श्वेता पाटील आणि माझी मैत्रीण, इतर लोक आम्ही सगळे इथे जवळजवळ रात्री 11:30 वाजता आलेलो होतो. तर आमचं बेसिक एवढंच होतं की आम्हाला कंप्लेंट नोंदवायची होती. तर त्यांचं म्हणणं हेच होतं की बाबा तुम्ही साधा ऍप्लिकेशन द्या आणि आम्हाला 3-4 दिवस द्या, आम्ही चौकशी करू आणि त्याच्यानंतरच FIR दाखल होईल, त्याच्या अगोदर FIR दाखल केली जाणार नाही.
ओके
त्या दिवशी आमची रात्र अशीच गेली. आम्ही ऍप्लिकेशन लिहिलं, एवढा त्रास होत असताना पण ते सगळं आमच्याकडून लिहिलं गेलं. झेरॉक्स काढायचा होता त्यासाठी पण त्यांनी आम्हाला मदत केलेली नाही. माझ्या मित्राला त्यांनी बाहेर पौड रोडला त्यांनी पाठवलेलं आहे. पहाटे 3 वाजता आम्ही तिथे ऍप्लिकेशन सबमिट केलेलं आहे त्या रात्री.
ओके. ॲडव्होकेट परिक्रमा खोत आहे, त्या खरं तर सुरुवातीपासून या तरुणींसोबत लढा देत आहेत. आम्ही पाहिलं तुम्ही पोलीस आयुक्तालयात आंदोलन केलं होतं, जवळपास ते रात्री उशिरापर्यंत आंदोलन चालू होतं, तरी सुद्धा पोलिसांनी काही केलं नाही, त्यानंतर तुमच्यावरच गुन्हे दाखल केले.
खरं तर आम्ही आंदोलन करण्याच्या उद्देशाने कोथरुड पोलीस स्टेशनमध्ये म्हणा किंवा सीपी साहेबांच्या ऑफिसला गेलेलो नव्हतो. सीपी ऑफिसला आम्ही जेव्हा गेल्यानंतर सुरुवातीला पहिल्यांदा आम्ही त्यांना अर्ज दिला की आम्हाला अशा अशा स्वरूपाची FIR दाखल करून हवी आहे आणि FIR दाखल करेपर्यंत आम्ही इथे शांततापूर्व मार्गाने, हे पब्लिक प्लेस असल्यामुळे आम्ही इथे बसणार आहोत, आम्हाला फक्त सीपी साहेबांची भेट घ्यायची आहे. असं असतानाही सीपी साहेब आम्हाला दिवसभर भेटले नाहीत, त्यामुळे आम्हाला तिथे रात्री साधारण 3:30 वाजेपर्यंत बसून राहावं लागलं. आम्ही पत्र जे त्यांना दिले त्याच्यावरती समाधानकारक उत्तर आम्हाला मिळाली नाहीत. दोन वेगवेगळी पत्र आम्ही जरी सीपी साहेबांना पत्र ऍड्रेस केलेला असला तरी उत्तर आम्हाला कोथरूड पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक यांच्या वतीने आला आणि याच्यामध्ये प्रायमा फेसी कुठलाही गुन्हा दिसून येत नाही, अलेज घटना पब्लिक व्ह्यू मध्ये घडलेली नाही, अशा स्वरूपाची उडवाउडवीची उत्तरं दिली.
बरोबर, कुठलेही पुरावे नाहीत असं सांगण्यात आलं.
त्यामुळे नाईलाजाने त्यांनी गुन्हा दाखल करून न घेतल्यामुळे मग आम्ही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करत पुण्यातल्या जिल्हा सत्र न्यायालयात आमची 175(3) खाली ही पिटिशन दाखल केली. मीनवाईल आम्हाला माध्यमांकडूनच हे समजलं की आमच्या विरोधातच त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यावरती देखील अधिकृतपणे अजून आम्हाला पोलिसांकडनं काहीच कळवण्यात आलेलं नसल्यामुळे आम्ही अजून कुठलीच कारवाई केलेली नाही. हे सगळं घडल्यानंतर आम्ही 175(3) अंतर्गत FIR petition आमचं दाखल केलं. त्यावर 15/9/2025 ला सुनावणी झाली. सगळे काही युक्तिवाद मेहरबान न्यायालयाने ऐकून घेतलेत. साधारण 26 सायटेशन्स या संदर्भात युक्तिवादामध्ये मी माझ्या दिलेले होते आणि त्याच्यात जी ऑर्डर आली 11/11/2025 ला ओपन कोर्टात ही ऑर्डर सांगितल्या गेली. त्यानंतर 12/11/2025 ला कोथरूड पोलीस स्टेशनच्या प्रेमा पाटील याने इंटरव्हेन्शन अर्ज दाखल करत आम्हाला देखील आमचं म्हणणं वेगळं काही म्हणणं याच्यात मांडायचं आहे असं कोर्टाला कळवलं होतं. मेहरबान कोर्टाने त्यांना देखील त्यांची संधी म्हणणं मांडण्याची संधी दिली. त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं, त्यांचा जो काही युक्तिवाद आहे तो कोर्टाने सविस्तर ऐकून घेतला, सायटेशन केस लॉ जे काही असेल ते ऐकून घेतलं. पण ह्याच्यामध्ये प्रायमा फेसी केस दिसून येते, गुन्हा घडल्यासारखं प्रथम दर्शनी सकृत दर्शनी दिसून येतं.
आणि त्यानुसार मग कोर्टानं गुन्हा दाखल करण्याच्या आदेश दिले आणि त्यानुसार हा गुन्हा देखील आता दाखल झालाय. सर, याच्यामध्ये कारवाई काय होऊ शकते? आता तुम्ही जे कलम आहेत या पोलिसांना अटक होऊ शकते किंवा ती पुढची कारवाई काय असणार, पुढची मागणी काय असणार?
सुप्रीम कोर्टाचे अनेक सायटेशन्स आणि गाईडलाईन्स आहेत की ज्या सेक्शनमध्ये 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे त्या सेक्शन अंतर्गत जर एखादा FIR झाला असेल तर त्या आरोपींना ताबडतोब नोटीस देऊन अटक केली पाहिजे. आता या सेक्शनमध्ये 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे, त्यामुळे आता आमची मागणी अशी असणार आहे की पहिल्यांदा कोथरूड पोलीस स्टेशननी या सगळ्या आरोपींना ताबडतोब अटक करा. आणि दुसरी मागणी, मग ते पुणे शहराचे पोलीस आयुक्त साहेब असतील, संभाजीनगर शहराचे पोलीस आयुक्त असतील किंवा या महाराष्ट्राचे गृहमंत्री महोदय असतील, त्यांना आमची तात्काळ विनंती असणार आहे की जे विद्यमान 6 पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत या 6 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना बडतर्फ करावं लागेल. बडतर्फ केल्याशिवाय या तपासाचा हा तपास इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते फेअर होणार नाही, अशी मागणी आम्ही यांना करणार आहोत. आणि ज्या दिवशी हे अटक केले जातील आणि कोर्टामध्ये आणलं जाईल त्यावेळी या पीडितेच्या तक्रारदाराच्या माध्यमातून आम्हीच त्या ठिकाणी बाजू लढणार आहोत आणि यांना जास्तीत जास्त दिवसाची पीसी मिळावी अशी मागणी करणार. आणि जरी MCR झाला तरी MCR झाल्याच्या नंतर मेहरबान आता स्पेशल कोर्टाला तर अधिकार राहिलेलेच नाही आहेत, तर जेव्हा हे हायकोर्टला जातील बेलसाठी सुद्धा तेव्हा सुद्धा आम्ही बेल हायकोर्टामध्ये सुद्धा यांची बेल आम्ही होऊ देणार नाही. यांना बिहाइंड the bar पाठवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.